नमस्कार मंडळी, Rupali Cooking चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पत्ता गोबीचे कोफ्ते. तर चला पाहूया. तर इथे मी पन्नास ग्राम गोबीचं फूल घेतलेलं आहे. गोबीच्या फुलाला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि बारीक असं कट करून घ्यायचं, जेणेकरून मिक्सरमध्ये हे व्यवस्थित बारीक होणार. खूप जास्त पण बारीक नाही करायचं. आता इथे व्यवस्थित कट करून घेते आहे मी, पाहू शकता. तुम्हाला जसं कट करायचं असेल तुम्ही तसं कट करू शकता. आणि खूप युनिक रेसिपी आहे मित्रांनो, तुम्ही नक्की ट्राय करा. तर पाहू शकता किती छान मस्त असं व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे मी याला. आणि तोपर्यंत इकडं आपण थोडा मसाला भाजून घेऊया. तर मी घेतलं आहे थोडं खोबरं, वरनं थोडं तेल घातलं आणि व्यवस्थित त्याला भाजून घेणार आहे. थोडासा गोल्डन गोल्डन कलर येईपर्यंत याला व्यवस्थित भाजून घेणार आहे. खोबरं काढून घेणार आणि त्यामध्येच पाच ते सहा काजू मी इथे भाजून घेणार. याला पण थोडा गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेणार. आणि आता आपले काजू पण भाजून झाले, ते पण यामध्येच काढून घ्यायचे. आणि त्यानंतर मग थोडा कांदा मी इथे बारीक बारीक कट करून घेतलेला होता, हा पण भाजून घेणार. आणि एक टोमॅटो, टोमॅटोने आपली ग्रेव्ही खूप मस्त येणार आणि टेस्टी पण लागणार. तर याला ह्या दोघाला पण व्यवस्थित भाजून घेणार. पाहू शकता कलर पण खूप छान आलेला आहे. जर जमलं तर याची साल तुम्ही काढू शकता, नाहीतर नाही काढली तरी चालेल. आणि एका प्लेटमध्ये मसाला थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. यामध्ये मी चार ते पाच लसूण पाकळ्या टाकलेल्या आहे आणि अर्धा इंच आलंचा तुकडा इथे मी यामध्ये टाकणार आहे. आणि तोपर्यंत इकडं आपण मिक्सरला पत्तागोबी बारीक करून घेणार. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा ह्याला बारीक करू शकता किंवा मिक्सरमध्ये, पण मी मिक्सरलाच केलेलं आहे, कारण व्यवस्थित असं बारीक होणार हे. खूप जास्त बारीक पण नाही आणि खूप जास्त जाड पण नाही पाहिजे. आणि एका भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. पत्तागोबी खायला सगळेच जण कंटाळा करतात हो, पण ही युनिक रेसिपी नक्की करून पहा, सगळेजण आवडीनं खातील. आणि आता त्याच भांड्यामध्ये मी मसाला बारीक करून घेणार आहे. तर मसाला हा भाजून घेतलेला थंड झालेला आहे, तर आता बारीक करून घेते मी. यामध्ये थोडं जिरं घालणार आहे, अर्धा टीस्पून इतकं. आणि मसाला इथे आपला बारीक करून झालेला आहे. तर आता ही पत्तागोबीला पाणी सुटलेलं आहे, तर ही पत्तागोबी व्यवस्थित अशी हाताने पिळून घ्यायची, याचं पाणी पूर्ण काढून टाकायचं.
तर पत्तागोबीमध्ये मी थोडं मीठ घातलं होतं आणि मिठाने याला पाणी सुटलेलं आहे. पाणी हे सुटलंच पाहिजे याला, तरच हे व्यवस्थित असं पिळलं जाते आणि ते मस्त मोकळं मोकळं होणार आहे आणि आपले पालकचे कोफ्ते व्यवस्थित बनणार. नाहीतर मग काय होते ना, याला पाणी तसंच राहते आणि आपले कोफ्ते असे ओलसर आणि चिकट होतात आणि ते तळला पण नाही जात व्यवस्थित. तर आता हे मस्त छान मिश्रण बनून तयार आहे. यामध्ये मी चार चम्मच बेसन टाकणार आहे. खूप जास्त बेसन पण नको आपल्याला, नाहीतर मग ते बेसन बेसनसारखं लागणार. आता यामध्ये आपण बेसिक मसाले घालणार आहोत. तर इथे मी टाकते आहे अर्धा चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच मिरचीचं पावडर, हे खूप तिखट असतं. आणि यामध्ये थोडं मीठ घालणार आहे अर्धा चम्मच. व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं. खूप जास्त बेसन पण नाही पाहिजे याला. आणि हे आता आपल्या इथे तयार बनून तयार झालेलं आहे. हातावर याचे गोळे बनवून घ्यायचे. तुम्हाला जो शेप द्यायचा असेल तो शेप तुम्ही याला देऊ शकता. आणि असा गोल आकार जर दिला तर हे तळण्यासाठी पण खूप सोपी जातं. तर पाहू शकता मी असा आकार दिलेला आहे, तुम्ही कोणता पण देऊ शकता. पॅनमध्ये तेल गरम झालेलं आहे. आता इथे फ्राय करून घेणार आहे मी. खूप जास्त गरम पण नको आणि खूप जास्त थंड पण नको याला तेल. सगळे कोफ्ते मी इथे फ्राय करून घेणार आहे. तर पाहू शकता किती छान कलर आलेला आहे याला. वाटत पण नाही की हे पत्तागोबीचे कोफ्ते असणार. आता आपले पत्तागोबीचे कोफ्ते इथे बनून तयार झालेले आहे, फ्राय झालेले आहे व्यवस्थित. काढून घेणार आहे मी एका प्लेटमध्ये. त्यानंतर इथे कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं, त्यामध्ये थोडी मोहरी टाकली. मोहरी तडतडली. आता त्यामध्ये मी इथे मसाला टाकून देणार आहे. मसाला व्यवस्थित भाजून घेणार. भाजलेलंच आहे पूर्ण मिश्रण, पण थोडा तरी आणखी. आणि तर यामध्ये टाकणार आहे एक चमच काश्मीरी लाल मिर्च पावडर, अर्धा चमच हळद आणि अर्धा चमच लाल तिखट. हे थोडं तिखट असतं. चवीनुसार मीठ आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं याला. मसाला आपला ऑलरेडी भाजलेलाच आहे, तर जास्त काही भाजण्याची गरज नाही आहे.
बस याचा कच्चा पण थोडं ला तिखट मिरचीचं वगैरे कच्चा पण जाईपर्यंत याला, आणि तो त्यामध्ये थोडं पाणी घालून घ्यायचं, म्हणजे मसाला खालून लागणार नाही आणि व्यवस्थित असा शिजला जाईल. तर याला तेल सुटेपर्यंत असं शिजू द्यायचं, हलवत राहायचं. तर पाहू शकता आता किती छान मस्त असं तेल सुटत आलेलं आहे आपला मसाल्याला. हलवत राहायचं याला, जेणेकरून ते जळणार नाही खालून. आणि थोडं गरम पाणी मी यामध्ये ॲड केलेलं आहे. तुम्हाला याचा रस्सा जसा पतला हवा असेल तर पतला करू शकता आणि घट्ट हवा असला तर घट्ट पण करू शकता. यामध्ये आता मी एक कोफ्ते टाकून देणार आहे. एक उकड्याची काढून घ्यायची. हलवून द्यायचं याला व्यवस्थित. आणि पाहू शकता आपली रेसिपी ते कशी वाटली तुम्हाला, नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. कमेंटमध्ये सांगा कशी वाटली. तर पाहू शकता किती छान रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. तोपर्यंत बाय.